काय नाव तुझं?
My name is Vaishnavi, but people calls me Vaishu. Vaishu. It's Vaishu.
काय शिक्षण झालंय तुझं?
I am graduate.
बरं, आणि हे आपलं लग्न किती दिवसात होईल?
आपल्या लग्नाला तरी 2 महिने लागतील ना.
काय करायचे 2 महिने? दणकी फाट करून टाकायचं उद्याच.
आता तुम्ही मला एक सांगा, तुम्ही आता इथून चालला समजा, तुमचा जाता जाता त्या एखाद्या मोठ्या टर्कीने तुम्हाला धडकिलं आणि तुम्ही जाग्यावर पटकुनी मेलात, तरीही तुम्हाला डायरेक्ट स्मशानभूमीत घेऊन जातील का? नाही, बिलकुल नाही. तुम्हाला पहिले घेऊन जातील दवाखान्यामध्ये, तिथून तुम्हाला मृत घोषित करतील, तिथून तुम्हाला घरी नेतील, घरी नेल्यावर तुम्हाला आंघोळ घालतील, चार चौघं येऊन तुम्हाला हार घालतील, तुमच्या फुलं टाकतील आणि त्याच्यानंतर तुम्हाला स्मशानभूमीत नेऊन जाळतील. का डायरेक्टच तुम्हाला स्मशानभूमीत नेतील? नाही ना. तशीच लग्नाची पण प्रोसिजर असती, हळूहळू एक एक गोष्ट होती.